आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
अरे बूम मागं घ्या ना.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली?
सर, ते कलेक्टर साहेबांच्या अधिकारात नाही सर.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही सर, कायदा मान्य आहे,
कायदा मान्य नाही का? कायदा पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी हे रद्द झालं तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला
तुम्ही करत आहे तुम्ही.
टॅप ए टॅप खाली घे.
शांत व्हा, मी समजावून सांगतो
काय शांत व्हायचं? ढुंगणावर लाता. तुम्ही कायदा तोडत आहे पायदळी पायदळी. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम?
आपण शांत व्हा, आपण शांत व्हा.
अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
आपण अनेक वेळेला यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण यापूर्वी आंदोलन मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना.
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता पाणी घ्या, पाणी घ्या, जरा शांत व्हा
त्या पाणी तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
भाऊ.
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
साहेब नाही ऐकून, आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तोडताय तुम्ही.
मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ, भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या.
लहानाचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ, 24 तासाच्या आतमध्ये
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य तर आमची नाही का दादा?
अरे
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ, सभा हा
आम्ही परवानगी घेतली ना रितसर. 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
एक एक बदली घेऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे.